आज या ठिकाणी मी आलो ते एक गोष्ट मला सांगण्याचं असायची त्यांना अंग्रजीकरणची माझे मागायची एक चूक माझ्याकडनं झाली पाच वर्षाच्या भूमीची जी निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या उमेदवाराला मतदान करा म्हणून मी काही जाहीर सभा घेतल्या लोकांनी माझा संदेश स्वीकारला आम्ही त्यांचा वाशिमा दिला त्यांना काय आणि गेल्या पाच वर्षाचा त्यांचा अनुभव हा बघितल्याच्या नंतर माझ्या मनात आश्वासता होती की कधी जावं आणि अमरावतीकडांना सांगावं आमच्याकडून चूक झाली ती चूक पुन्हा कधी होणार नाही करायची आणि ती चूक दुरुस्त सार्वजनिक जीवन आणि व्यक्तिगत जीवन हे अत्यंत स्वच्छ आणि शेवटच्या माणसाचा हिताचा विचार करणार अशा लोकांच्या वार्करीला मोठ्या वर्षांनी विजय करा देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका